शेतकऱ्यांवरील अन्याय व भ्रष्टाचारावर उत्तर देण्याऐवजी सभा गुंडाळली. दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी साक्री येथील शेतकरी सहकारी संघाच्या सर्वसाधारण सभेत शेतकऱ्यांवरील अन्याय आणि भ्रष्ट कारभाराच्या प्रश्नांवरून सत्ताधाऱ्यांनी पळ काढल्याचा आरोप विरोधी गटाने केला आहे. सत्ताधारी पक्ष प्रश्नांना उत्तरे देण्याऐवजी अचानक राष्ट्रगीत सुरू करून सभा गुंडाळून पळाले असा आरोप ॲडव्होकेट नरेंद्र उत्तमराव मराठे यांनी शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला. विरोधी गटाने अनेक गंभीर आरोप केले आहेत. सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीच्या वेळी उपविधींमध्ये खाडाखोड करून शेतकरी सभासदांचे प्रतिनिधित्व कमी केल्याचा दावा त्यांनी केला. कोर्टाने ही उपविधी रद्द ठरवल्यानंतरही सत्ताधारी नवीन उपविधी तयार करण्यास टाळाटाळ व सत्तर हजार क्रियाशील सभासदांना त्यांचे सभासदत्व पुन्हा सक्रिय करण्यासाठी अडथळे आणले जात आहेत. भ्रष्टाचाराच्या आरोपांमध्ये साक्री येथील व्यापारी गाळे विस्तारीकरण, गोडाऊन दुरुस्ती आणि रेशन दुकानाच्या बांधकामात गैरव्यवहार झाल्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. ठराविक ठेकेदारांच्या हितासाठी गुपचूप खासगी वेबसाईटवर व बंद असलेल्या दैनिक मुलुख मैदानला खोटी जाहिरात दाखवून टेंडर मॅनेज करून मर्जीतील ठेकेदारास ठेका देण्यात आला आणि निविदा प्रसिद्धीसाठी एकोणनव्वद हजार रुपयाचा जास्तीचा खर्च कोणाच्या घशात घातला. तसेच शेतकऱ्यांना पुरेसे खत उपलब्ध करून देण्यातील निष्क्रियता आणि पिंपळनेर येथील भात गिरणी व चिकसे रस्त्यावरील प्लॉटवरील अतिक्रमणाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही त्यांनी केला. या गंभीर प्रश्नांवर चर्चा टाळण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी सभा अचानक संपवली. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी एकाच व्यासपीठावर येऊन या आरोपांवर चर्चा करावी असे आव्हान विरोधी गटाने दिले आहे.
शेतकरी सहकारी संघ लिमिटेड साक्री ही एकमेव सहकारी संस्था साक्री तालुक्यात आज जिवंत आहे. ही संस्थासुद्धा खिशात घालण्याचा प्रयत्न दोन हजार तेरा साली झाला होता. ते ते म्हणजे डायरेक्टर बॉडीच्या संख्येच्या संख्येत बदल करून, म्हणजे शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व कमी करायचं आणि सोसायट्यांचं वाढवायचं, यावर आम्ही लढा देऊन हायकोर्टापर्यंत जाऊन हे त्यांची उपविधीची जे बोगस दुरुस्ती होती ती आम्ही रद्द करून आणली. तर वेळोवेळी चुकीच्या कामांना आम्ही विरोध करत आलो, चांगल्या कामाला आम्ही आजपर्यंत मदत म्हणजे सपोर्टच केलेला आहे. याच्यामध्ये आमचा पहिल्यापासूनची मागणी आहे की ज्या शेतकऱ्यांचे पंचवीस रुपये शेअर पंच्याहत्तर रुपये भरून शंभर रुपये पूर्ण करायचे यांना पूर्ण करून घेण्यात यावेत. त्याच्याकरता त्यांचा पहिले विरोध होता, परंतु आमच्या स सततच्या तगाद्यामुळे त्यांनी एक महिना मुदत दिली होती. परंतु आमचं म्हणणं असं आहे, शेअर्स फी पूर्ण करायला कोणतीही मुदत नसते. कोणत्याही दिवशी तो शेतकरी आपले पंच्याहत्तर रुपये भरून आपलं सभासदत्व पुनर्जीवित करून क्रियाशील होऊ शकतो. परंतु सत्ताधारी संचालकांना ते आणि त्यांच्या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना असं होऊ द्यायचं नाही.